नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड. उमरी शहरसह संपूर्ण तालुक्यात रामनवमी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व इतर सण साजरी करताना कायदा व सलोखा, शांतता व डीजे, दारू, धिंगाणा मुक्त साजरी करण्यात यावी. या निमित्ताने उमरी पोलीस स्टेशन येथे शांतता बैठक संपन्न. यावेळी आवाहन करीत आहेत उमरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अंकुश माने सर. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
शांतता समिती बैठकीचे अध्यक्षस्थानी आदरणीय नीलमताई कांबळे मॅडम, आमच्या सहकारी डॉक्टर शिंदे सर, या तालुक्यातील माझे सर्व पोलीस पाटील, सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व संघटनेचे पदाधिकारी, जयंती मंडळाचे माजी आजी अध्यक्ष, पदाधिकारी आणि सदस्य आणि या तालुक्याची धुरा सोशल मीडिया किंवा जनतेच्या समोर तालुक्याच्या बाहेर जे छबी पाठवण्याचं काम अतिशय उत्कृष्टपणे काम करतायत असे पत्रकार बांधव आजच्या या बैठकीकरता आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल मी उमरी पोलीस स्टेशनच्या वतीनं तुमच्या सर्वांचं सर्वप्रथम आभार मानतो. अतिशय म्हणजे धकाधकीच्या जीवनामध्ये आणि वेळ उपलब्ध नसतानाही वेळात वेळ काढून पोलीस प्रशासनाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी हजर राहिलात, अतिशय चांगलं वाटलं. आम्ही या शांतता समितीच्या बैठक आयोजित करण्यामागे तुमच्या समस्या, अडीअडचणी काय आहेत या प्रशासनापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि प्रशासनाच्या काही माफक अपेक्षा ज्या कायद्याच्या चौकटीत राहून असत्यात ते तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, हा त्यामागचा उद्देश होता. पोलीस पाटलांच्या माध्यमातून सर्व जयंती मंडळाचे जे पदाधिकारी असतील ते आजी असतील, माजी असतील, अजून ठरले नसतील म्हणून आम्ही माजी पदाधिकाऱ्यांना सुद्धा बोलवा असं सक्त सूचना दिलेल्या होत्या. पोलीस पाटलांनी त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलेलं आहे. परंतु वातावरण थोडंसं हे असल्यामुळं बरेच जण म्हणजे ग्रामीण भागातून संध्याकाळच्या टायमाला थोडंसं कामकाजाचा प्रॉब्लेम येतो, धार सोडणे, जनावरं सोडणे, ह्याच्यामुळं ही संख्या कमी आहे. कारण आपण याच्यापूर्वी सकाळी किंवा दुपारी सत्रात घ्यायचो, परंतु आता उन्हाळ्याची तीव्रता पाहता हा कार्यक्रम संध्याकाळीच घ्यायचा आपण नियोजित केलेला आहे. परंतु या सर्व सूचना पोलीस पाटलांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून गावातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत, मंडळाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी ही प्रशासनाची राहील.
खरं तर उमरी तालुक्याचा वारसा कुठलीही सण उत्सव साजरा करत असताना अतिशय गुणागोविंदाने आजपर्यंत साजरा करण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारचं गालबोट लागलेलं नाही आणि कुठली विपरीत परिस्थिती जरी निर्माण झाली तर तात्काळ त्याच ठिकाणी जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, जे पदाधिकारी आहेत, तात्काळ हस्तक्षेप करून त्याच ठिकाणी तो विषय समावलेला आहे, समाप्त केलेला आहे. कुठल्याही प्रकारचं वाढीव काम झालेलं नाही आहे. त्यामुळं त्यांचं म्हणावं तितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमीच आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण बघतोय की कुठलाही विषय निर्माण होण्यासाठी फक्त निमित्त लागत आहे एखादा, आणि जो विषय निर्माण होत आहे त्याला त्याचं गांभीर्यच नाही आहे मुळात. जयंती साजरा करत असताना जर मंडळाचे पदाधिकारीच जर दारू पिऊन असतील तर त्यांनी कुणाला सांभाळणार आहेत? विषय हा आहे. म्हणजे दुर्दैव एवढा आहे, मग ती कुठलीही जयंती घ्या, पदाधिकारीच व्यवस्थित वागत नाही तर मग ज्या मंडळामध्ये समाविष्ट होणारे लोक ह्यांना कोण आवर घालणार, कोण समजावून सांगणार, हा विषय निर्माण होत आहे. मी आता मागच्या वर्षापासून या ठिकाणी सर्वच जयंती आणि सर्वच उत्सव पाहिलेला आहे. ज्या ज्या जयंतीमध्ये गालबोट लागण्याचा प्रयत्न झालेला होता त्या त्या ठिकाणच्या जयंती मंडळाच्या पदाधिकाऱ्यामध्येच प्रॉब्लेम दिसून आला. त्याच्या मागचं कारण काय सांगतो, एक तर स्वतः अल्कोहोलिक राहणं आणि दुसरं जिथं क्राऊडेड एरिया आहे, जिथं कुठेतरी धार्मिक भावना दुखावल्या जातील, कुठेतरी अपमान होईल समोरच्याचा, अशा ठिकाणीच मिरवणूक जास्ती वेळ थांबवणे, त्याच ठिकाणी नाचणे, त्याच ठिकाणी आवाज वाढवणे, त्याच ठिकाणी घोषणा देणे, अशा कृतीमुळं हा प्रॉब्लेम क्रिएट होत आहे. आणि याच्यानं काही निष्पन्न होत नाहीये, काही कसल्या प्रकारचं क्षणिक सुख आहे, काही निर्माण होत नाहीये, काही त्यातनं साध्य होत नाहीये. आणि ही माहीत असताना सुद्धा अशा प्रकारचं कृत्य केलं जातं. आणि हिच्या मागे गाडी पुढे घ्यायची मागे घ्यायची हे पदाधिकाऱ्यामधलंच एखादं सांगून जाते ड्रायव्हरला, तू इथं खाली उतर, तू स्टिअरिंगवरनं बाजूला जा. ही खोड जी आहे ती खोड कृपया अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये कुणी करू नये. आणि जर असं तुम्ही केलात तो एकच दिवस तुमच्यासाठी असतो, इतर दिवशी मग आम्ही वर्षभर डोक्यात ठेवतो की हे कधी ना कधी आपल्याला त्रासदायक आहे. आणि मग त्रासदायक बघा, पेनानं आणि कागदानं कसं मारायचं हे प्रशासनाला चांगलं माहित आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की सार्वजनिक कार्यक्रमामध्ये गालबोट लागणार नाही याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. कारण मी बऱ्याचदा बघितलेलं आहे की चौकात आलं, महत्त्वाच्या ठिकाणी आलं, मंदिरापाशी आलं, मस्जिदीपाशी आलं किंवा जिथं क्राऊडेड एरिया, जिथं महिला वगैरे एखादा कार्यक्रम बघण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत, अशाच ठिकाणी जास्त वेळ मिरवणूक ताटकळत ठेवणे, त्याच ठिकाणी आवाज वाढवणे, त्याच ठिकाणी अश्लील गाणे लावणे आणि मग पुढचे लोक त्याचा काहीतरी वेगळा अर्थ काढला जातो आणि मग विनाकारण तिथं वाद निर्माण होतो. तर माझी विनंती आहे की ह्याच्यामध्ये मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की बाबा चांगलं काय वाईट काय, याच्यानं काही साध्य होणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे मार्ग. जो रूट ठरवून दिलेला आहे त्या रूटनं न जाता अचानकच दुसऱ्या मार्गानं मिरवणूक टाकणे आणि मग लोक म्हणणार सर मागच्या वर्षी इकडनं मिरवणूक गेली होती, या वर्षी इकडनं कसं काय टाकली. आता ह्याला जबाबदार मंडळाचे पदाधिकारी असतील का प्रशासन असेल? मागच्या वर्षी एक दोन गावामध्ये अचानक रूट बदलला, दुसऱ्या रूटनं टाकले, तिथं वाद निर्माण झाला, तिथं मी स्वतः गेलो आणि समजा आम्ही पोलीस प्रशासन जर पाच दहा मिनिट उशिरा गेलो आणि तुमच्या जर आपापसात वाद झाले, डोके फुटले, त्रास कुणाला होणार आहे त्याचा? तुम्हालाच होणार आहे. वर्षानुवर्ष कोर्टाच्या हेलपाट्यात तुम्हाला मारावं लागणार आहे. ह्यांनी म्हणल्यासारखं आमचं काय आहे, त्या रात्री फक्त इथं कागद लिहितो, एक रात्र जागतो, तुम्हाला दोन चार वर्ष हेलपाटे मारावं लागणार आहे इकडं. ह्याचं भान तुम्हाला राहिलं पाहिजे की आपण काय करतोय. ऐन वेळेवर रूट बदलणे, कुठल्या तरी महत्त्वाच्या ठिकाणी कुठले तरी वेगळे गाणे लावणे, ह्याच्यानं तुमचं काही साध्य होणार नाही, याच्यानं कुठलाही आनंद द्विगुणित होणार नाही. ह्याच्यानं उलट तुमच्यामध्ये एक दरी निर्माण होत आहे, दुजाभाव निर्माण होत आहे, एक फळी निर्माण होत आहे आणि हे दुजाभाव, ही फळी तुम्हाला भविष्यात घातक ठरत आहे. ह्याच राग कुठेतरी दुसऱ्या कारणामध्ये निघत आहे, हाच द्वेष तुमचा कुठल्या तरी दुसऱ्या वैयक्तिक गोष्टीमध्ये निघत आहे. म्हणजे सार्वजनिक कार्यक्रमामध्ये केलेलं तुमचं कृत्य कुठेतरी तुमच्या वैयक्तिक आयुष्यापर्यंत येत आहे, ह्याची भान प्रत्येकानं ठेवणं गरजेचं आहे. काही घटना कळत नकळत घडत्यात आणि नंतर त्याचा पछतावा होत असतो. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की सार्वजनिक कार्यक्रम हा सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा कार्यक्रम आहे. कुठल्याही प्रकारचा द्वेष भावना त्या कार्यक्रमातून निर्माण होणार नाही याची काळजी प्रत्येकानं घेणं गरजेचं आहे. आता अलीकडच्या काळामध्ये काय झालेलं आहे, जयंती असेल किंवा इतर कुठला कार्यक्रम असेल, ह्या गावचा व्यक्ती त्या गावात जातो, त्या ठिकाणी त्या गावातल्या व्यक्तींना कंट्रोल करणारं कोणी नसतं आणि तो वाद निर्माण करतो आणि परत म्हणणार हुंड्याची जाता, हुंड्या आता इथून बोलले माझ्यासमोर कोणतरी येऊन, तो व्यक्ती सांगणार की सर ते आमच्या गावातले नाही, पण त्या व्यक्तीला तुमच्याच गावातले व्यक्ती फोन करून बोललं जातं, अरे या आज आपल्याकडे जयंती आहे, तुम्ही आपले पाहुणे इथं आलं पाहिजे, गर्दी दिसली पाहिजे, नाचलं पाहिजे, तुम्हीच बोलवून घेता.
आणि बोलवून घेऊन त्यांना तुमचं ऐकत नाही, दारू पिऊन नाचतो तो, तुमच्याच माणसाला मारतो, तुमच्याच माणसाला धक्काबुक्की देतो, तुमच्याच माणसाला ढकलून देतो आणि तुम्ही पण नंतर म्हणता साहेब त्याला बाजूला काढा. तुम्ही पहिला अशा लोकांना आमंत्रणच देऊ नका ना, बोलू नका ना. तुम्ही पाहुणे म्हणून बोलवताय, नंतर तो तुमच्या कंट्रोलच्या बाहेर जातोय, तुमचं ऐकतच नाहीये. जो तुमच्या ऐकण्यातला आहे, जो तुमच्या शब्द पाळणार आहे, अशा व्यक्तींना तुम्ही दहा जणाला बोलवा ना, तुम्हाला कोणी नको म्हणलेलं नाहीये. पण जे टुकार आहेत, जे प्रत्येक ह्या गावात झाले की त्या गावात, त्या गावात झाले की त्या गावात, त्या गावात झाले की त्या गावात, असे रोज जाणारे काही जण आहेत. अशा व्यक्तींना आवर्जून फोन करून बोललं जातं. त्या व्यक्तीला जर आम्ही अडवलं आणि म्हणलं अरे तू काल तिकडे बी होता, आज इकडे बी आहे, उद्या तिकडे बी आहे, सर तेव्हा सकाळी फोन आलता या म्हणले पाहुणे, आणि तेच व्यक्ती कुटाणा करत असतात. आता मागच्या वर्षी हुंड्याचं उदाहरण दिले इथं यांनी. अतिशय गुन्ह्यागोविंदानं गावणार गाव आहे, अतिशय व्यवस्थित जयंती त्यांच्या त्यांच्या गावात होते. सिंधीचे कोणतरी दोन चार टपुरे गेले आणि तिथं वाद केला त्यांच्या त्यांच्यातच, आणि परत मध्ये साहेब त्यांना आवरा की. मग त्यांना म्हणलं तुम्हाला कोणी बोलवलंय? त्यांच्याच गावातला जे मंडळाचे पदाधिकारी होते त्यांनीच बोलवलेलं होतं त्या कार्यक्रमाला. मग माझी एवढीच विनंती आहे की बाबा असे तुम्ही जे लोक बोलवत आहात, बोलवा, कार्यक्रम आहे, उत्साह आहे, आनंद द्विगुणित करा, पण ते तुमच्या ऐकण्यातलं पाहिजे. तुमचा शब्द टाकला, ए थांब थांब, ए चल चल, तर त्यांना बोलवा. तुमच्या ऐकण्यातलेच नाहीत तर तू कोणी सांगणारा म्हणल्यावर तुमचा अपमान नाही का चार चौघात? तुम्ही मंडळाचे पदाधिकारी आहात, अध्यक्ष आहात, उपाध्यक्ष आहात, संयोजन कमिटीमध्ये आहात आणि तुम्हाला तो म्हणतोय चार चौघामध्ये तुमच्या गावात येऊन बाहेरून, तर तू कोण आहे आम्हाला पुढे घे म्हणणारा, तुमचा अपमान नाही का तो? मग असा अपमान करून घेणाऱ्या व्यक्तींना तुमच्या कार्यक्रमामध्ये बोलवूच नका, माझी ही विनंती आहे. आणि बोलवलं तर त्यांच्यावर शेवटपर्यंत लक्ष तरी ठेवा, ती आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. दुसरी गोष्ट आहे की या जयंती उत्सवाच्या कालावधीमध्ये काही उत्साही कार्यकर्ते असतात, काहीतरी इन्स्टाला, स्टेटसला काहीतरी ठेवण्याच्या नादामध्ये कुणाच्या तरी मन दुखावलं जात नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. याच जयंती उत्सवाच्या कालावधीमध्ये आता आपल्याकडे वेगवेगळे कार्यक्रम या एप्रिल महिन्यामध्ये आहेत, तर एखादं बॅनर पोस्टर लावल्यानंतर कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी लावणे, कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काढून घेणे जबाबदारी आपापली राहिली पाहिजे. ती नंतर चार दिवस दोन दिवसांनी त्या दिवशी दुसरा कार्यक्रम येतो, तो बॅनर पोस्टर लावायला जाणार, तो बॅनर पोस्टर काढताना आमचं का काढला म्हणून परत वाद निर्माण होणार. त्याच्यापेक्षा माझी सगळ्यांना विनंती आहे, तुमचा कार्यक्रम उद्या आहे, आज रात्री तुम्ही लावून घ्या बॅनर पोस्टर, कार्यक्रम झाला बॅनर पोस्टर स्वतःहून काढून घ्या. आणि कुठलेही बॅनर पोस्टर लावताना कुणाचंही धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत ह्याची काळजी प्रत्येकाने घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की आता बॅनर पोस्टरवरचा कुठला तर कोणाचं तरी एक तुमचं वैयक्तिक द्वेष असतो, भांडणं असतंय, कुठं जर एखाद्या फोटोला किंवा एखाद्या त्या चेहऱ्याला काहीतरी पिन मार, दगड मार करून ते फाडलं जातं आणि त्याचा असा अर्थ काढला जातो की बाबा त्या अख्ख्या बॅनरला म्हणजे आम्ही लावलेल्या बॅनरलाच त्यांनी केलेलं आहे साहेब, विटंबना केलेला आहे. तर हे बघा, आपल्या काय नगरपालिकेच्या हद्दीत किंवा ग्रामपंचायत हद्दीमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची यंत्रणा नाही आहे. आपली नगरपालिका तेवढी सक्षम नाही. ज्या दिवशी सक्षम होईल त्या दिवशी तो उपक्रम राबवला जाईल. परंतु आताच्या काळामध्ये जे बॅनर पोस्टर लावतात त्यांची पण तितकी जबाबदारी आहे की आपण जे बॅनर पोस्टर लावतोय तिची निगा राखण्याची जबाबदारी थोडीच प्रशासनाची आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या ह्याच्यावर लावताय तर तिची काळजी तुम्हीच घ्यायला पाहिजे. एखादा बॅनर पोस्टर समजा फाटलेला असेल तर पाच मिनिटात बदलण्याची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे. तू फाडलाय ना, ठीक आहे, मी दुसरा आणून लावलो पाच मिनिटात. ही ही भावना पाहिजे मनामध्ये, तर मग तिथं कुठलाही वादंग निर्माण होणार नाही. तो फाडलाय साहेब आता म्हणून बसला दिवसभर, तर तुमच्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय येणार आहे. तुमचा जो चांगला कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय येणार आहे. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की जे बॅनर पोस्टर लावले जाणार आहेत ते बॅनर पोस्टर चांगले आहेत, देखावे जे केलेले आहेत त्याच्यामधून कुणाचाही अपमान होणार नाही, कुणाच्याही धार्मिक भावना दुखावली जाणार नाहीत, असे देखावे लावले गेले पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जी वाहनं वापरले जात आहेत मंडळाच्या कार्यक्रमामध्ये त्याच्यामध्ये डिझेल आहे का बघा, ते कमीत कमी मिरवणूकचा एंड होतोय का पहा. त्या डिझेलनं अर्ध्या रस्त्यातच डिझेल संपलेला आहे. अशीही काही जयंती आम्ही बघितल्या, अर्ध्या रस्त्यातच डिझेल संपलेला आहे, आलं लक्षात. आणि डिझेल आणायला गेलाय साहेब तिथपर्यंत तिथे जयंती तिथंच थांबून आहे. असंही काही ठिकाणी झालेलं आहे. तर कृपया करून चालू स्थितीतील ज्याच्याकडे बाबा लायसन आहे असा ड्रायव्हर निवडा, ज्याच्या गाणाला वाहनाला सगळे कागदपत्र आहेत, कारण ती क्राऊडेड एरियामध्ये ट्रॅक्टरसारख्या वाहनाला लगेच ब्रेकही लागत नाही. तर असा एखादा अनुचित प्रकार घडला, उद्या त्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येणार नाही, याच्यासाठी सुस्थितीतले तरी वाहन घ्या. ज्या ड्रायव्हरला लायसन आहे असं तरी घ्या. ड्रायव्हरही पिलेला असेल, अल्कोहोलिक असेल तर ते काय तुम्हाला उद्या बेनिफिट देणार आहे? काहीच नाही. तर आपण जी वाहनं वापरणार आहोत ते सुस्थितीतील वाहनं वापरा, त्याच्यामध्ये डिझेल चांगल्या प्रकारे पूर्ण भरलेलं आहे, आपली पूर्ण मिरवणूक यातनं होणार आहे, ह्याची काळजी घ्या. दुसरी गोष्ट काय होते, मिरवणूक निघताना उशीर केली जाते आणि संपताना मात्र अजून एक गाणं, अजून एक गाणं, अजून एक गाणं म्हणून पंधरा वीस मिनिट अर्धा तास त्यातच घालवला जातो. आमचं म्हणणं आहे की तुम्ही मिरवणूक तासभर अगोदर काढा, काही अडचण नाही, पण मंडळाने एकदा ठरवलंय की आता इथं मिरवणूक आपल्याला थांबवायची आहे तर त्याच ठिकाणी त्याच वेळेला थांबली पाहिजे. तुम्ही एकाचं ऐकलं की दुसरा म्हणतोय त्याचं ऐकलं तर माझं एक गाणं लावा, अजून एक गाणं होऊ द्या, आणि असं करून मग शेवटच्या एक दोन गाण्यामध्ये वादंग काहीतरी निर्माण व्हायचा प्रयत्न करत असतो आणि याच वेळेला पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्याचं भांडणं होत आहे. हेही झालं नाही पाहिजे, ह्याची काळजी घेतली पाहिजे. कारण जेव्हा बंद पदाधिकाऱ्याला वाटते की आता साडेनऊ दहा झाल्यात आपण बंद करावं, त्यावेळेस कार्यकर्त्याला उत्साह चालतो, अजून एक गाणं लागलं पाहिजे, आणि मग तिथं असा वाद निर्माण होत आहे. त्यामुळे पदाधिकाऱ्यांनी सक्तपणे ठरवलं पाहिजे की आता हे आपलं शेवटचं गाणं आहे आणि इथं मिरवणूक संपणार आहे. ज्यांना कोणाला आनंद उत्साह साजरा करायचा यावेळेत करून घ्या, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वादंग निर्माण होणार नाही. बऱ्याचदा बघतो आपण या कालावधीमध्ये गाणे एवढे विचित्र लावले जात आहेत की शंभर टक्के पुढच्याचा काहीतरी त्रास होतोय आणि जाणून बुजून असे गाणे लावले जातात. हे बघा, आपण हा उत्साह सर्वांना एकत्र घेऊन करण्यासाठी करत आहोत, त्यांचे विचार समाजामध्ये पोहोचवण्यासाठी आपण करत आहोत. ही मूळ उद्देश आपला डोक्यात राहिला पाहिजे की विचार प्रत्येकाच्या घराघरात पोचला पाहिजे, प्रत्येक माणसापर्यंत पोचला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. कुठले तरी विचित्र गाणे लावून कुणाच्या तर धार्मिक भावना दुखावून किंवा कुणाचं तर मन दुखावून त्यातनं तुमच्यामध्ये दुफळी निर्माण होऊ देऊ नका. हे बऱ्याचदा असं होत आहे. दोन एक दोन गावामध्ये आता तुराटीचं उदाहरण दिले आणि आम्ही अर्ध्यातनं बंद केली, अपमान झाला. त्याला कारणीभूत त्यांचे पदाधिकारी आहेत, त्यांचा अध्यक्ष उपाध्यक्षच टुललेत. ही वस्तुस्थिती आहे. मग ज्या मंडळाचे पदाधिकारी दारू पिऊन आहेत तिथली मंडळ जयंती काढण्यात काय अर्थ आहे? प्रशासन येणार, जयंती बंद करणार, क्लोज करून टाकणार, जमलं तर ठीक आहे, नाही तर आम्ही गुन्हे दाखल करून टाकू. आता मागच्या वेळेस विनंती केली म्हणून आम्ही गुन्हे दाखल केले नाही मंडळाच्या पदाधिकाऱ्यावर, गालबोट लागून जाते पूर्ण मंडळाला. जर मंडळाचे पदाधिकारी जर दारू पिऊन असतील ती कुणाला गावातल्या सांगणार समजून? म्हणून सांगतोय, जे पदाधिकारी आहेत ना त्यांनी तेवढं रिस्पॉन्सिबल राहिलं पाहिजे की आपण हा उत्साह साजरा करतोय तर आपली जबाबदारी आहे की ह्या कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागलं नाही पाहिजे. आणि मंडळाच्या पदाधिकारी नेमताना गावातल्या लोकांना विनंती आहे की असे व्यक्ती नेमा की त्याच्या शब्दाला काहीतरी व्हॅल्यू आहे, त्यानं निर्व्यसनी आहे थोडा तरी. तोच जर दारुडा असेल तो काय लोकांना सांगणार आहे दारू पिऊ नका म्हणून त्या दिवशी मंडळाच्या दिवशी नाचताना? तर हा प्रकार सगळ्याच ठिकाणी नाहीये, एका दुसऱ्या गावामुळं ह्या सगळ्यांचा विषय निघतो बाहेर. एक दोनच ठिकाणी असं होतंय वर्षाला. मग ही होऊ नये, प्रत्येकाने काळजी घेतली गेली पाहिजे. आता रामनवमीची मिरवणूक आहे, रामनवमीच्या मिरवणुकीमध्ये अतिशय उत्साहामध्ये आनंद साजरा केला जातो, परंतु शेवटी शेवटी मुलांना काय हुरूप येते कुणास ठाऊक, बंदच करायचा भाग घेत नाही. बंद करताना साहेब अजून एक गाणं होऊ द्या, अजून एक होऊ द्या, असे म्हणून तीन चार गाणे होते, तरी शेवटपर्यंत बंद करताना मध्ये अजून एक होऊ द्याच. तर माझी विनंती आहे की तुम्हाला जे टायमिंग दिलेलं आहे त्या टायमिंगमध्ये पाळायचा प्रयत्न करा. आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ह्या ध्वनी प्रदूषणाचे दुष्परिणाम आज दिसणार नाहीत, ह्याचे दुष्परिणाम येणाऱ्या काळात दिसतील. आज आपल्यामध्ये ताकद आहे, आपली शरीरयष्टी चांगली आहे म्हणून आपल्याला ती जाणवत नाहीये, पण आपण जसं जसं त्यांच्या वयामध्ये जाऊ त्या त्यावेळेस आपल्याला कळल की ह्याचे वाईट परिणाम काय आहेत शरीरावर. त्याच्यामुळं ध्वनी प्रदूषण होणार नाही. आणि आपल्याकडचे रस्ते, आपल्याकडची हाईट किती आहे याचं भान ठेवावं. आपल्याकडे त्या मिरवणूक मार्गामध्ये बसतच नाही वाहन, ट्रॅक्टर बसतंय एवढा सगळ्यांना माहीत आहे, तरी ट्रॅक्टरच्या बाहेर दोन फूट काढलं जातं लाकडं आणि ते साऊंड. अरे ते जाणार कसं आहे त्या गल्लीतनं? मग काय करा, ह्याच्या घराकडे मागं पुढं करा, तिच्या घराकडे मागं पुढं करा, दीड तास तिच्यातच जातो.
मागच्या वेळेस एक ते दीड तास त्या गल्लीतच गेला. तुमची मिरवणूक झाली का आनंदात? मग मागं पुढे करण्यात एक तास गेला, एक दोन ठिकाणी कमानीत अडकली, तिथून पुढे आलो शंभर फुटावर त्या गल्लीत त्या घरापाशी पोलपाशी अडकली, म्हणजे दीड तास तुमची मिरवणूक लोट थांब खोळंबा झाला पूर्ण. तुमच्या आनंदात विरजन पडलं का नाही की तुमच्या लक्षात काय येत नाहीये? अरे तुम्ही ज्या उत्साहानं मोठ्या उत्साहानं तुम्ही थप्पीवर थप्पी लागताय, पण ती थप्पीच तुम्हाला आनंद उत्साह साजरा करू देणार ना. तास दीड तास दोन तास तिच्यातच गेला तुमचा, आणि नंतर म्हणता साहेब अजून अर्धा तास वाढवून द्या आम्हाला. तर माझी विनंती राहील की आपले गल्लीबोळ किती आहेत, आपली तिची रुंदी किती आहे, तर त्या रुंदीतनं आपलं वाहन गेलं पाहिजे. आता ग्रामीण भागामध्ये शेलगाव सारखं गाव आहे, तिथून फक्त आप्पेच जाऊ शकते, असाच रस्ता आहे. तिथं ट्रॅक्टर लावल्यावर जाईल का मिरवणूक? जाणारच नाही. तर ह्याचं भान मंडळाला राहिलं पाहिजे सगळ्यात. आता आपल्याकडे रामनवमी आहे, तिच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, कव्वालीचा कार्यक्रम आहे, उर्साचा कार्यक्रम आहे, हनुमान जयंती आहे, आणि इथून पुढं वेगवेगळ्या जयंत्या उत्सव साजरा होतच आहेत. दरवर्षी हा सगळ्यांना माहीत आहे की आपल्या गल्लीतून कुठलं वाहन जाते माहीत आहे, तरी ते वाहन त्या प्रकारच्या साईजचं लावायचं नाही, मोठंच वाहन लावायचं. आणि ते कुठं ना कुठं कॉर्नरला कुठेतरी चौकात काही ना काही प्रॉब्लेम होतो. आता बऱ्याच ठिकाणी बघितलं की फटाके वाजवण्याचा परिणाम सांगतो तुम्हाला. मागच्या वेळेस फटाके लावले गेले, मिरवणुकीच्या पुढेच फटाके लावले गेले, एकाने बेवड्याने घातलं लात, ते पडलं आडवं. तुमच्या उमरीतलंच उदाहरण आहे. झालं ते सगळ्या दुकानदाराच्या हिच्या तिच्या योग दुर्दैव आपल्याकडे एवढं आहे, आपल्याकडे अग्निशामक यंत्रणा बी नाही काही झालं तरी. मग याचं भान आहे का आपल्याला? नाही आहे भान. बरं, जे लोक व्यक्ती त्या तुम्ही दिल्या जिच्या ताब्यात लावण्यासाठी, तिची पण जबाबदारी आहे, तिच्यापाशी कोणी गेलं नाही पाहिजे. ते लावतोय ते दहा फूट जाऊन थांबतोय लांब, ते बेवडा नाचणार येते आणि त्याला लात घालून जाते, त्याला संपलंय का माहित नाही, ते लावलंय का माहित नाही, पेटवलंय का माहित नाही. आणि अक्षरशः ह्या मार्केटच्या एरियामध्ये असा प्रकार आपल्याकडे घडला होता. आणि परत तुम्हीच येताय सांगायला साहेब जाऊ द्या दारूच्या नशेत झाले तिच्याकडे. अरे पण त्याचे जर वाईट दुष्परिणाम काय झाला असते, समजा मार्केटमध्ये असा काही दुष्परिणाम झाला आणि त्या राकेटनं समजा त्या दिवशी काही अनुचित प्रकार घडला असता, तर तुम्हाला बिलोलीवरनं धर्माबादला आहे मॅडम, धर्माबादवरनं इथून गाड्या येईपर्यंत इकडे राख रांगोळी झाली असती सगळ्या वस्तू. मग तुम्ही व्यापाऱ्यांनी तुमच्या यासाठी नुकसान सहन करायचं का? मग तुम्हाला त्यांनी पट्टी बी द्यायची आनंद साजरा करायला, म्हणजे सांगाल तेवढे पैसे पण द्यायचे तुम्हाला, आणि त्यावेळी परत दुःख सहन बी करायचं तुमच्याकडनं. आता त्या दिवशी दोन चार व्यापारी म्हणले, साहेब म्हणले हे काहीतरी वेगळा उपाय करावा लागेल कायमचा तुम्हाला, म्हणे आता व्यापारपेठेतनं बंदच करून टाकू म्हणे मिरवणुका. म्हणजे एकाच्या कृतीमुळं सगळ्यांना हा पाबंद येत आहे. म्हणजे व्यापारी आज असं निर्णयाला आलेत की यांच्या एका छोट्या चुकीमुळे आमचं किती मोठं नुकसान होणार आहे, आणि भविष्यात मग साहेब असं होणार असेल तर यांना दुसराच मार्ग द्या, आता हे मार्गच देऊ नका.
आणि जर असं त्यांनी ठरवलं तर आम्हालाही प्रशासनाला विचार करावा लागेल. मग आम्ही देऊ बायपास तुम्हाला आता परत झाल्यावर चांगला नाचा तिकडे बायपासनं किती नाचायचे, वाहतूक वळवून देऊ आम्ही. जर तुम्ही असं व्यापारपेठेमध्ये गर्दीमध्ये असं जर कृत्य करत असाल तर तर माझी विनंती आहे, तुमचा आनंद बी दुसऱ्यांना बघितला पाहिजे, तुमचा नाच बी दुसऱ्यांना बघितलं पाहिजे, त्या व्यापाऱ्याचंही नुकसान झालं नाही पाहिजे, त्याच्याही दुकानाला गालबोट लागलं नाही पाहिजे, त्यालाही त्रास नाही झाला पाहिजे. ह्याच्यासाठी प्रत्येकाने काळजी घेऊन हा आनंद उत्साह साजरा केला गेला पाहिजे. आवाजाची सगळ्यांनी मर्यादा पाळा. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की वेळेत मिरवणुका काढा, वेळेत संपवा. प्रशासनाची तुम्हाला मदत राहील, साथ राहील. परंतु तुम्ही विनाकारण जर खाजवलात तर त्याचा त्रास तुम्हाला भोगावा लागेल. जसं सरांनी सांगितले की एकच खोडेल असते आणि त्याला आम्ही मॉनिटर करतो. सरांना सांगायचे आहे, आम्हाला त्या मॉनिटर करता येत नाही आता खोडेल माणसाला. अडचण आमची ती झाली आहे, कारण मग त्याचा आदर सगळेच घ्यायला लागलेत परत. आमची अडचण ही झालेली आहे. म्हणजे खोडेल माणसाला जर आम्ही मॉनिटर केलो आणि आमच्या जवळ ठेवलो, हे खोडेलपणाला साहेब घेऊन फिरायला लागले तर मला बी तसंच वागावं लागेल उद्या. असा त्याचा अर्थ काढला जात आहे. त्याच्यामुळे आता आम्ही खोडेलला मॉनिटर करत नाही, आम्ही त्या खोडेलची खोड कशी मोडली जाते तिची वाट बघतो. त्याच्यामुळं एवढं सांगायची विनंती आहे की हा सार्वजनिक कार्यक्रम आहे, हा सगळ्यांचा कार्यक्रम आहे, वैयक्तिक कुणाचाच नाही. सगळ्यांनी एकोप्यानं मिळून मिसळून अतिशय गुण्यागोविंदानं आजपर्यंत जो इतिहास आहे त्याच पद्धतीनं साजरा केला पाहिजे. चांगल्या पद्धतीनं कसा जास्तीत जास्त साजरा करता येईल ह्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. जसं आत्ताच सांगितले हुसेनभाईंनी की बाबा तुम्हाला जिथं कुठं मदत लागेल तिथं आम्ही करतो. तसंच तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अडचणी येत आहेत तसं तुम्ही सांगा. ज्या ठिकाणी रूटचा विषय आहे, काही रस्त्यामध्ये काही ठिकाणी बाबा खडी पडली असेल, वाळू पडली असेल, बांधकाम चालू असेल, काही ठिकाणी वायरिंगचा इश्यू आहे, हा सर्व शॉर्टआउट आमच्याकडनं प्रशासनाच्या वतीनं शंभर टक्के केला जाईल. तुमचा मार्ग मोकळा केला जाईल. मिरवणुकीच्या अगोदर तुमचा जो काही मार्ग आहे त्या पदाधिकाऱ्यांना दाखवून आम्ही इन्स्पेक्शन करू. त्याचं काही तुम्हाला अडथळे वाटले तर तुम्ही आम्हाला परत सुचवा, आपण तीही अडथळे दूर करू. परंतु आपली मिरवणूक शेवटपर्यंत ज्या पद्धतीनं निघाली आहे त्याच पद्धतीनं आनंदामध्ये संपली पाहिजे, हिची प्रत्येकाची जबाबदारी राहील. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.